नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. इस्लामपूरमध्ये चोरट्यांचे थैमान, वाढत्या चोऱ्या आणि दरोडे रोखण्यासाठी इस्लामपूर पोलीस अपयशी. इस्लामपूर गेल्या अनेक दिवसापासून इस्लामपूर शहर वाळवा तालुक्यात अनेक ठिकाणी दरोडे, चोऱ्या व हल्ले घालण्याची प्रकारात वाढ झाली आहे. सी सी टी व्ही आणि पोलिसांचे रात्री पहारा असताना इस्लामपूर शहर वाळवा तालुक्यात चोरट्यांनी अक्षरशः थैमान घातले आहे. परंतु त्या चोरट्यांना वेसण घालण्यास इस्लामपूर पोलिसांचे प्रयत्न अपयशी ठरत आहे. म्हणून महाडिक युवा शक्तीच्या वतीने इस्लामपूर पोलिसांना वाढत्या चोऱ्या व दररोज होत असलेल्या चोऱ्या व दरोडे रोखण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी महाडिक युवा शक्तीचे अध्यक्ष सुजित थोरात, नगरसेवक चेतन शिंदे, नगरसेवक सतीश महाडिक, सामाजिक कार्यकर्ते जलाल मुल्ला, मनसे अध्यक्ष सनी खराडे इत्यादी उपस्थित होते.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.